मागण्या, या प्रकल्प अधिकारीचं करायचं काय? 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 आमच्या मागण्या. राहते मुलांना रस्त्यावर उतरावं लागतं. कायमपासून निवेदन देऊन बी, पाठपुरावा करून बी प्रकल्प अधिकारी दुर्लक्ष करत असताना आमच्या आदिवासींना रस्त्यावर उतरावं लागतं. आमची मुख्य मागणी आहे ते शासकीय मुलांचे वसतिगृह आता मंजूर झालेले आहे, ते मशानभूमी ठिकाणी आहे, ते लवकर चांगल्या ठिकाणी बांधण्यात यावे. तिथे नाला आहे, त्याच्यासाठी इथे नगरपालिकांनी चांगल्या ठिकाणी जागा द्यावे. आमच्या मागणी असं आहे की अनेक वर्षापासून खांबाईत नारायण यांच्या तक्रारी देऊन त्यांच्यावर कारवाई करत नाही प्रकल्प अधिकारी. दुर्लक्ष, वारंवार पत्र देऊन बी त्यांच्यावर दुर्लक्ष करत असताना हे सोंडा मॅडम आहे, यांना गडचिरोलीकडे बदली करण्यात यावे. अनेक वर्षापासून पत्रव्यवहार करून बी त्यांच्यावर कारवाई करत असेल तर आम्ही येणाऱ्या दिवसात याच्यापेक्षा मोठ्या संख्येने पालक आणि विद्यार्थी यापेक्षा 2 लाखापेक्षा रस्त्यावर उतरू. आमच्या मागण्या जर हे निराकरण झालं नाही आणि DPT शिष्यवृत्ती हे वारंवार पत्रव्यवहार करून बी यांनी दुर्लक्ष करत असेल तर आम्हाला रस्त्यावरच उतरावं लागतं. प्रकल्प अधिकारी वारंवार उत्तर देतो आणि आता म्हणून आम्ही रस्त्यावर उतरलो आहे.